विटा नगरपालिकेची निवडणूक खरं तर सगळ्या राजकीय पक्षाचा सोंबाळा झालेला तुम्हाला सगळ्याला बघायला मिळाला असेल. कोण कुणाच्या बरोबर आहे, कोण कुणाच्या बरोबर आहे, कोण कुणासंग आलं, कोण कुणासंग गेलं, आज 3 वाजेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही या सोंबाळातनं या विटा शहराला मुक्त करण्यासाठी एक पर्यायी सक्षम अशा पद्धतीची निवडणूक ही आपल्या डोळ्यासमोर आदरणीय पंकज भैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज लढतोय. आपण बघितलं असेल की आज विट्यामध्ये, विटा शहरातली जवळजवळ हजारभर महिला, तरुण युवक आणि युवकांचे आयडॉल म्हणून आज पंकजभाई दबडे यांच्याकडं शहरातील तरुण वर्ग बघतोय. खरं तर आम्हाला सुद्धा विश्वास नव्हता की विट्यातली एवढी सगळी हजारो लोक आज अर्ज भरायसाठी आमच्याबरोबर रस्त्यावर येतील. खरं तर हा जनतेचा कल आहे. आज जो ही सगळी परिस्थिती झाली तर ही जर आपण बघितली असेल, हा जनतेचा कल आहे. विटेकरांच्या मनात काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आज छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर या वैचारिक वारसा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाच्या खाली, जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंकज भैया दबडे यांच्यासारखा चारित्र्यशील व उत्तम अभ्यासक, प्रशासनावर वचक ठेवणारा, वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून विटेकरांच्या प्रश्नाला न्याय देणारा एक चांगला माणूस या निमित्तानं विटे शहराला म्हणण्यापेक्षा या खानापूर तालुक्याला एक वेगळा पर्याय म्हणून पुढे येतोय. मी या सगळ्या जनतेला या निमित्ताने एवढंच सांगेन की ज्यांनी ज्यांनी पंकज दबडे एक नावानं त्यांनी ही बघितलं होतं, पण त्यांच्या पाठीमागं या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची ताकद आहे. तुम्ही त्यांना असं हलक्यात घेऊ नका. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादीला हलक्यात घेतलं त्यांना आज कळलं असेल की राष्ट्रवादी हलकी नाही. तुम्हीच्या तोडीला तोड देऊन तुम्ही ज्या पद्धतीने ही निवडणूक लढवणार आहे त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व ताकदीनिशी या मैदानात उतरेल. मी विटे शहर असतील या सगळ्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की या शहरातलं हे चांगलं तरुण नेतृत्व तुम्ही जपा, तुम्हाला न्याय मिळेल. भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, सामाजिक, भौगोलिक या सगळ्या परिसराची माहिती असणारे या विट्याच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून आपण बघितलेला असतात. कारण सगळे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती सगळे बोलत आहेत. आज तुम्ही बोलकी नगराध्यक्ष ही या निमित्तानं, ताईंच्या निमित्ताने इथं बघितलेली आहे की त्यांना या विट्याचा अभ्यास आहे, भौगोलिक परिस्थिती काय आहे, सामाजिक परिस्थिती काय आहे, असं सगळं त्यांना माहीत आहे. सगळे नगरसेवक हे चारित्र्य संपन्न आहेत, त्यांच्या अंगावर कुठला डाग नाही, कोणीही कुठं डाग लागलेला ह्याच्यामध्ये व्यक्ती नाही. अतिशय चांगली, सोज्वळ, प्रेमळ अशा पद्धतीची चांगली तरुण पिढी विटे शहराला कारभार करण्यासाठी ही दिलेली आहे. तर आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्हावर बटन दाबून या सर्व उमेदवारांना मोठ्या फरकानं आपण निवडून द्यावं आणि एक चांगला स्वाभिमानी नेता की त्याच्या पाठीमागे आपली ताकद उभा करावी, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय शिवराय.
भाजपसोबत आपली बोलणी सुरू होती, भाजपसोबत आपली बोलणी सुरू होती, काय झालं त्याचं पुढं, युती का झाली नाही?
भाजपनं बराच आमचा वेळ मोकळा वाया घालवला. महिनाभर त्याने आम्हाला खेळवत ठेवलं, त्यामुळे आम्ही आमचं बाहेर पडून निर्णय घेतला ताकदीने लढायचा.
आता दुसरा पण भाजपमधला एक गट बाहेर पडतो असं समजतो.
तो आमच्या ते कानावर आहे, पण त्यांचा आता भाजप त्यांचं उद्या म्हटलं तर आमच्या अडचणी आलं परत.
आज अंतिम दिवशी तुम्ही सगळे अर्ज भरताय, ह्याची नेमकी कारणं काय होती?
हो
इतके दिवस तुम्ही का नाही भरले अर्ज?
नाही, आम्ही परवा दिवशी दोन भरले मुहूर्तावर, आज राहिले आम्ही सगळे अर्ज, सगळ्या थेटचा अर्ज भरून आम्ही सगळे ताकदीनं गोळा होऊन आम्ही अर्ज भरला. आज
विटेकरांना तुम्ही काय आव्हान कराल अजून की जेणेकरून तुम्हाला राष्ट्रवादीला त्यांनी मतदान करावं म्हणून?
विटेकरांना असं आवाहन करतो की आत्तापर्यंत तुम्ही इथला कारभार बघितला, आम्हाला संधी द्यावी, आमच्याकडून काम करून बघावं. आम्ही आता नवीन पार्टी नवीन आहे आमची, आम्ही काय राजकारणात कोणाचा आमचा वारसा नाही, हार जीत राजकारणाचा भाग आला आहे. जर आम्ही काय नाही आलं तर आम्ही नगरपालिकेला कारभार इथून स्वच्छ करणार, आम्ही लोकांची कामं करणार, नगरपालिका काय होऊन देणार नाही. नगरपालिका लोकांना थेट अधिकारी काम करणार, नेत्यांचं काम करून आम्ही देणार नाही.
नमस्कार, मी श्रीमती शैलजा शांतवर भिंगारदेवे, वार्ड क्रमांक 6 ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटातून फॉर्म भरलेला आहे. आता विटेतल्या समस्या म्हणजे काय, रस्ते, वीज, गटार, स्वच्छता या सगळेच प्रॉब्लेम आहेत. त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. आणि कोणी काय केलं याच्यापेक्षा आम्ही काय करतो हे तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो. आणि स्वच्छता म्हटलं तर गटारं स्वच्छ नाहीच आहेत. पाण्याचा प्रश्न म्हटलं तर पाणी रात्री 11ला कधी 10:30 येतं, महिलांचं इतकं हाल होत आहे. त्या पाण्यावर मला पहिल्यांदा प्रश्न मांडायचा आहे आणि त्याच्यासाठी मी ह्या इलेक्शनसाठी उभी राहिलेली आहे. दुसरी गोष्ट, महिलांना तुम्ही 33% आरक्षण दिलं आहे, पण त्या पदाचा त्या कुठं उपयोग करत नाहीत. नवऱ्याने सांगितले की तिथं ते शिक्का मारणार, सासऱ्याने सांगितले तिथं तो शिक्का मारणार, त्यांना अजून स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं. ते महिलांनी पुढे येऊन करावं हे मला म्हणायचं. त्यात ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे. ज्येष्ठ नागरिकांची कुठल्या सुविधा आपल्या विट्यात सध्या तर नाही आहेत. तो एक प्रश्न तो मांडावा आणि सगळ्यांनी मिळून ह्या पक्षाला निवडून द्यावं. आणि पंकजभाई दबडे यांनी मला संधी दिली याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते.